तुमचा प्रश्न आहे, कोणत्या प्राणीची जीभ काळ्या रंगाची असते? ऑप्शन ए हरिण, बी वाघ, सी जिराफ, डी गाय. उत्तर आहे सी जिराफ. सर्वात जास्त ऑक्सिजन कोणत्या झाडापासून मिळतो? ऑप्शन ए आंब्याच्या झाडापासून, बी तुळशीचा, सी पिंपळाचा, डी निंबाचा. उत्तर आहे सी पिंपळाचा. कावळा कोणत्या देशाचा राष्ट्रीय पक्षी आहे? Option A Pakistan, B Nepal, C Bhutan, D चीन. उत्तर आहे सी भूटान. फ्लिपकार्ट कोणत्या देशाची कंपनी आहे? Option A Japan, B Bharat, C रूस, डी अमेरिका. उत्तर आहे बी भारत. कोणता प्राणी 30 फूट पर्यंत लांब उडी मारू शकतो? ऑप्शन ए घोडा, बी हरिण, सी जिराफ, डी कांगारू. उत्तर आहे डी कांगारू. असा कोणता झाड आहे की ज्यावर आपण चढू शकत नाही? ऑप्शन ए पेरूचा, बी केळीचा, सी सीताफळाचा, डी निंबाचा. उत्तर आहे बी केळीचा. सर्वात जास्त खाल्ली जाणारी भाजी कोणती? ऑप्शन ए पनीर, बी भेंडी, सी शेपू, डी आलू. उत्तर आहे डी आलू. विद्युत बल्बच्या आतमध्ये कोणती गॅस भरलेली असते? Option A neon, B argon, C oxygen, D nitrogen.
उत्तर आहे बी ऑर्गन. कागदाचा शोध सर्वात आधी कोणत्या देशामध्ये झाला? Option A Japan, B America, C चीन, डी भारत. उत्तर आहे सी चीन. कोणता आजार झाल्यानंतर गोड खाणे हानिकारक असते? Option A TB, B cancer, C BP, D sugar. उत्तर आहे डी शुगर. शरीरामध्ये असा कोणता अंग आहे जो न थांबता पूर्ण आयुष्य काम करतो? ऑप्शन ए नाक, बी डोळे, सी हृदय, डी किडनी. उत्तर आहे सी हृदय. तिरंगा झेंड्यावर अशोक चक्र कोणी लावला होता? Option A Jawaharlal Nehru, B Bhagat Singh, C Mahatma Gandhi. उत्तर आहे डी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. उंदीर एका दिवसात किती तास झोप घेतो? ऑप्शन ए 2 तास, बी 4 तास, सी 5 तास, डी 6 तास. उत्तर आहे ए 2 तास. Like, share and subscribe.